पिट्युटरी ग्रंथीचे विकार. पिट्युटरी ग्रंथी ही आपल्या मेंदूच्या तळाशी असणारी अतिशय लहान म्हणजे अगदी एक क्युबिक मीटरपेक्षा कमी साईजची आणि एक ग्रॅमपेक्षा कमी वजनाची असणारी एक अतिशय महत्त्वाची ग्रंथी आहे. जरी आकाराने लहान असली तरी पिट्युटरी ग्रंथीचे जे विकार आहेत ते मात्र बरेच मोठे आहेत. पिट्युटरी ग्रंथीमधून बरीचशी हार्मोन किंवा संप्रेरकं ही आपल्या शरीरामध्ये सोडली जातात आणि त्याच्यामुळं शरीराचं पूर्ण नियंत्रण ह्या हार्मोन्सवर केलं जातं. म्हणजे शरीराच्या इतर भागांचं किंवा अवयवांचं जे काही काम असेल तर ते पिट्युटरीनी सोडलेल्या हार्मोन्सवर बऱ्याच अंशी अवलंबून असतं. ह्या पिट्युटरीच्या हार्मोन्सच्या कमी जास्त प्रमाणामुळं आपल्याला शरीरामध्ये अनेक आजार होऊ शकतात, जसं की कुशिंग सिंड्रोम किंवा डायबेटीस इन्सिपिडस, पॅन हायपोपिट्युटरिझम किंवा हायपरथायरॉइडिझम, हायपोथायरॉइडिझम, त्याचबरोबर फ्लॅट पिट्युटरी सिंड्रोम. तर ह्या सगळ्या आजारांना लवकर ओळखणं आणि त्यांचं लवकर निदान करणं किंवा त्याच्यावर लवकर उपचार करणं हे खूप आवश्यक असतं.